नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. अहमदनगर अहिल्यानगर या लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेतोय. पारनेर करून आता आपण खुद्द शहरामध्ये आलेलो आहोत. इथं Nilesh lanke विरुद्ध सुजय विखे अशी एक हाय व्होल्टेज लढाई आहे. ऊन भयंकर आहे, जवळपास चाळीस डिग्रीच्या आसपास तापमान आहे. त्याचा परिणाम पण मतदानावरती होताना बघतोय. नगरचे लोक आहेत, ताक पितायत, काही लोक चहा पितायत आणि आपापल्या परीनं उन्हाचा मुकाबला करतायत. आपण विचारूयात, हवा गरम आहे, म्हणजे दोन्ही दोन्ही हवा, राजकारणाची पण हवा गरम आहे आणि खरोखर हवा गरम आहे. नगरमध्ये आम्ही आलेलो आहोत. इथं विखे विरुद्ध लंके अशी हाय व्होल्टेज हे आहे. काल मोदींची पण सभा झालेली आहे. वातावरण तापलंय का लोकांमध्ये? आता निवडणुकीची चर्चा होते का?
मला त्यातलं काय नॉलेज नाही एवढं.
नाही, पण तुम्ही मतदार आहात, मतदान करता तुम्ही. काय वाटते पण तुम्हाला साधारणतः यावेळची जी निवडणूक आहे ती वेगळी वाटते याच्या आधीपेक्षा?
मला त्यातलं काही नॉलेज नाही.
तुम्हाला नॉलेज नाही, पण ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही सांगा काय एकंदरीत नगरच्या निवडणुकीचं काय, लंके विरुद्ध विखे असा एक मुकाबला आहे.
लंकेही चांगलं आहे, विखे पाटील चांगले, दोन्ही उमेदवार चांगले एकदम काम करणार आहे.
दोन्ही उमेदवार चांगले आहेत,
पण आम्हाला फक्त नगरचं काय रस्ते मोठे पाहिजे. सगळ्यात मोठी तीच मोठी समस्या बाजारपेठ आहे ना, त्यामुळे खूप अडचण येते, ट्रॅफिक इतकी जाम होती.
रस्ते मोठे पाहिजे, बाजारपेठ हो
ते कोणी काम करायला आम्हाला ते चालेल, फक्त आमचे रस्ते मोठे करा.
ते पाहिजे.
कापड बाजार, जुना बाजार, हे रस्ते मोठे करून द्या आम्हाला.
एक उड्डाण पूल तेवढा झालाय असं वाटतंय मला,
उड्डाणपूल तर दिलीप गांधी साहेबांनी तेव्हाच केलं होतं सँक्शन, पण ते बाहेरचे बाहेर लोक पण सारखं आमचे लोक नगर तर उड्डाणपूल जरूर जाणार, बाजारपेठेत येत जा असतात ना.
तेव्हाच केला होता खरे का ना? ओके, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की स्थानिक मुद्दा महत्त्वाचा आहे.
ते आणि मुद्दा रस्ते आम्हाला मोठे पाहिजे बस.
जो नगरचा विकास करेल, रस्ते मोठे करेल, त्याला तुमचं मत असेल.
हा रस्ते मोठे ते ते लंके साहेब करो या विखे पाटील साहेब करो, पण रस्ते मोठे करून द्या आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं नगरचा विकास कोण करेल? बट ठीक आहे, नगरचा विकास कोण करेल असं वाटतंय? लंके, विखे किंवा झालाय का विकास? ही ही निवडणूक जी आलेली आहे तर
झालाय ना विकास. आता लोकांचं काय आहे, लोकांचं चेंबर तुंबलं तरी ते खासदारचं काम नाही ना.
बरोबर आहे,
याच्यातला फरक कळायला पाहिजे. चेंबर तुंबलं खासदारचं काम, याला विकास नाही बोलत ना.
नाही
खासदार कशासाठी निवडून देतो आपण? राष्ट्रीय सुरक्षा असो, आर्थिक नियोजन असो, ह्याच्यासाठी असतो ना.
बरोबर
आज जे काही देशाच्या देशाच्या पातळीवर जे काही नरेंद्र मोदीजींचं हे, आज तुम्ही बघा युरोपमध्ये बघा, साऱ्या कंट्रीजमध्ये बघा, युद्ध वॉर पेटलेलं आहे.
चालेल, बरोबर
कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये क्रायसिस चालू आहे. इथंच ह्या गोष्टी सगळ्या टिकून आहेत.
बरोबर. म्हणजे तुमचं असं मत आहे की ही लोकसभेची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, याला राष्ट्रीय पातळीवरचे कोणते तुम्हाला अजून मुद्दे महत्त्वाचे वाटतात?
देशाची निवडणूक आहे ती. हा
महागाई, बेरोजगारी,
महागाई काय काय महागाई मला तर कुठं कुठं महागाई सांगा. शंभर रुपये पेट्रोल, सव्वाशे रुपये पेट्रोल, याच्या पलीकडं काय? आज तुमचा जो काय प्लॉट दहा वर पंधरा वर्षापूर्वीच होता, तुम्ही त्या प्लॉट आज त्याच रेटने विकणार का?
त्याची त्याची किंमत वाढली, बरोबर,
त्याची किंमत वाढणार ना. आज तुमचा रोजगार वाढला आहे. ताक पाच वर्षापूर्वी दहा रुपयाला होता, आज पंधरा रुपयाला झालं, बरोबर ना?
दहा रुपये पंधरा रुपये वाढले, बरोबर बरोबर. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की हा काय फार मुद्दा असू शकत नाही महागाई किंवा राष्ट्रीय.
नाही, महागाईचा काय मुद्दा नाही आहे. दहा आणि वीस रुपये सगळं पावशेर चालू आहे.
काल नरेंद्र
काय कोणत्या गोष्टी महागाई?
मला सांगा, मोदी आले काल परत एकदा आणि दोन हजार चौदाला पण आले होते, एकोणीसला पण आले होते, कशी झाली सभा वगैरे काय?
हां, सभेला पुष्कळ प्रतिसाद होता, त्याच्यामुळं लोकांचा कल पण धर्माच्या साईडनी थोडाफार त्याच्यामुळं राम मंदिरचा मुद्दा असो, इथून पुढं जे काय निकाल लागतील ते राष्ट्रहित हिताच्या हिशोबानेच लागतील.
ओके, बरोबर आहे. काल फडणवीस पण म्हटले की अहिल्यानगर होईल अहमदनगरचं, तुम्हाला वाटतं हा पण एक भावनिक मुद्दा आहे?
हा होईल ना, होईल ना.
हो, तुमच्या दृष्टीने राष्ट्रीय सुरक्षेच्या नेते मुद्दे महत्त्वाचा पॉईंट. आपण आणखीन काही लोकांकडे जाऊयात. आपण तुम्ही सांगा काय वाटतंय? नमस्कार. नगरमध्ये काय मुद्दे आहेत विकासाचे? खरोखर विकासाचे मुद्दे आहेत का नॅशनल लेवलचे मुद्दे आहेत?
नगर नगर शहरामध्ये जे विकास झालेला आहे ते याची स्थानिक जे आमदार आहेत संग्राम भैया जगताप यांचा नगर शहरामध्ये पूर्ण लक्ष आहे व ते वेळोवेळी नगर शहरामध्ये लक्ष केंद्रित करून ते नगर शहराची जे विकासामध्ये भर टाकतात.
हां, बरोबर.
पण हा जो इलेक्शन आहे मोठ्या लेवलचा आहे, तर या इलेक्शनमध्ये मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई असल्यामुळे ते अनेक कोणाला तरी स्पेशल लोकांना टार्गेट करण्या करण्याचे काम चालू आहे.
हां, बर,
कालच्या भाषणामध्ये बी ते दिसून आले. त्याच्यामुळं आमचं काही जे धोरण असेल ते करू आम्ही त्या पद्धतीने.
हां, बरोबर आहे. पण तुम्ही म्हणता इंटरेस्टिंग आहे, मोदी विरुद्ध राहुल गांधी, पण सुजय विखे विरुद्ध लंके अशी ती निवडणूक नाही आहे. कारण बघा, लंके जे आहेत ते स्थानिक इकडचे पारनेरचे आहेत, ते आमदार होते, ते खासदार, आणि सुजय विखे हे अनुभवी खासदार आहेत.
नाही,
तुम्हाला काय वाटतं कोण, म्हणजे मी मत कुणाला असं म्हणत नाही, पण कोण विकास विकास करू शकतो नगरचा?
नगर शहराचं असं आहे की आता ज्येष्ठ नेते जे येऊन गेले नगर शहरामध्ये तेच म्हणले की चोवीस चोवीसपर्यंत ते इकडं आहे, एकोणतीसला तिकडं परत जाणार आहे
एकोणतीसला परत जाणार आहे कोण?
तिकडं ते. तर त्याच्यामुळं जे मा मागच्या याच्यात जे भाषणं झाली त्याच्यामध्ये म्हणलेले त्या हिशोबाने.
कोण असं म्हटलं? हां, पण मला सांगा, इथं पवार विरुद्ध विखे असा पण एक सामना बघायला मिळतो, जुना पण शरद पवार आणि विखे, तसं काय नाही राहिलं ना?
नाही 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 तसं तसं राहिलेलं नाही, तसं नाही राहिलेलं आता काही.
नाही राहिलं.
हे मोठं केंद्रच आहे, त्याच्यामुळे केंद्रामुळं ते
पण नगरच्या लोकांचं काय म्हणणं आहे एकंदरीत विकासाबद्दल, किंवा त्यांना कुठले महत्त्वाचे मुद्दे वाटतात? कारण काल असाही मुद्दा आला की अहिल्यानगर नाव होईल अहमदनगरचं बदलून, तरी काय फरक पडणार आहे का नाव बदलून?
त्यांनी नावाने काय फरक पडत नाही, आईले नावाने काय फरक पडत नाही.
आपण बघितलं यांचे मुद्दे. आपण अजून काही लोकांकडे विचारूयात. हा तरुण आहे, तू वोटर आहे का?
हो, आहे ना, आहे ना.
मतदान केलेस? ओके. हां, मला सांग, तू तरुण म्हणून तुला कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटतात निवडणुकीमध्ये? महागाई, बेरोजगारी हे मुद्दे महत्त्वाचे वाटतात का? काय कुठले मुद्दे वाटतात?
निवडणुकीमध्ये सध्याला आपल्या श- देशामध्ये एकदम बेरोजगारी आहे. लोक I I T engineer बेरोजगार बेरोजगार झालेले आहे. काही महागाईचे मुद्दे ते बोल राहिले नाही. ते फक्त हिंदू मुस्लिम त्यांचं ते इलेक्ट्रल बॉन्ड घोटाळा झाला त्याबद्दल ते बोलू राहिले नाही. म्हणजे ते बीफ जे कटिंग करतात त्यांच्याकडून त्यांनी चंदा घेतला त्याबद्दल ते बोलू राहिले नाही. ते आपल्या एज्युकेशनबद्दल बोलू राहिले नाही. ते डेव्हलपमेंटबद्दल काही बोलू राहिले नाही. ते फक्त लोकांमध्ये द्वेष कसा पसरवू शकतात त्याबद्दल बोलू राहिले ते.
फक्त धार्मिक तुझं असं म्हणणं आहे की त्याच्यावर
हो, धार्मिक ते निर्माण करून राहिले आणि जे मेन महत्त्वाचे मुद्दे आहे त्यांच्यामागे ते आपले ध्यान भटकू राहिले आणि ते अदरवाईज ते काही डेव्हलपमेंटचे भाषा करू राहिले नाही, काहीच नाही.
हां काहीच नाही
दहा वर्षामध्ये त्यांनी जे केले ते काही बदल ते म्हणून राहिले नाही. हा, त्यांनी जे केलं असतं तर ते ते डेव्हलपमेंटमध्ये त्यांच्या भाषणामध्ये ते दिसलं असतं.
दिसलं असतं ते नाही, पण तुला वाटतं हे मुद्दे महत्वाचे आहेत हे?
बरोबर. हे मुद्दे म्हणजे मुद्दे मेन महत्त्वाचे मुद्दे हेच आहे ना, आपल्या देशाचे मुद्दे हेच आहे ना मेन.
पण याच्यावरती निवडणूक होईल असं वाटतं का? इलेक्ट्रल बॉन्ड, किंवा तू म्हणतोय महागाई आहे, बेरोजगारी, I I टीमध्ये सुद्धा तुझा मुद्दे बरोबर आहेत का? जातीय धार्मिक अस्मिता भावनिकच होईल निवडणूक, शेवटी लोक काय विचार करतील?
लोक आता थोडेफार हुशार झालेले आहे, लोकांना पण माहीत आहे. त्यांनी जे थापा मारले दहा वर्षात पंधरा लाख रुपये येईल, असे येईल, दोन कोटी तुम्हाला रोजगार भेटणार, ते काहीच भेटले नाही लोकांना. आता हे खूप झालं, लोक त्रस्त झालेले महागाईने, बेरोजगारीने. लोकांना आता शेतमालाला भाव नाही आहे काहीच. त्यांनी शेतमालाला सहा हजार रुपये ते जी एस टी लावतात, काय लावतात ते अठरा टक्के जी एस टी. आता शेतकरी बेरोज बेरोज झाले त्यांचे. आणि शेतकऱ्यांचे पोरं म्हणतात चारशे पार, ह्या त्यांच्या शेतकऱ्याला मालाला भाव नाही आणि चारशे पार म्हणतात ते, तसं कसं होणार आहे?
बरोबर आहे. पण विखे लंके काय वाटतं, स्थानिक उमेदवार विखे जे आहेत ते एक पाच वर्षाचा अनुभव आहे, लंकेंची कोरी पाटी आहे, विखेंनी इंग्लिश बोलता येतं का हाही मुद्दा काढला एक, तो तो कसा वाटला तुला?
इंग्लिशचा मुद्दा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे आपल्याला. काही युनायटेड स्टेटमध्ये आपल्याला भाषण नाही करायचं आहे, आपल्याला भाषण करायचं आहे दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये हिंदी भाषा ते संसदेमध्ये बोलतात, ते दिल्ली हिंदी तर सगळ्यांना येतो, आपल्या राष्ट्रीय भाषा हिंदी आहे, इंग्लिशचा काही संबंध नाही त्यामध्ये. आणि विखे साहेब हे शिकलेले आहे, त्यांचा परिवार आहे मोठा, त्यांनी पन्नास वर्ष नगरमध्ये हे केलेलं आहे. आणि लंके हे नवीन नेतृत्व आहे, पण त्यांनी कोरोनामध्ये काम केलं होतं, ते काम आपण विसरू शकत नाही ना.
तू बरोबर मुद्दे मांडलेस. तू सहमत आहेस का की बेरोजगारी, महागाई हे मुद्दे पाहिजेत, महत्त्वाचे आहेत का? तुला वाटतं नाही महागाई काय कॉमन आहे, सगळीकडेच आहे वगैरे, असं काय वाटतं तुला?
नाही, महागाईच्या विरोध महागाईचं एक बघायला गेलं तर तसं महागाईचं पण चालू आहे. लोकांना नोकऱ्या नाही आहे. जर नोकऱ्या आहे तर मग बाहेर जावं लागतं. आता मी एक कॉलेजच विद्यार्थी आहे. आम्हाला कॉलेजच्या मुलांना सगळ्या सुखसुविधा आम्हाला बाहेर पडावं लागतं. तर आपल्या नगरमध्ये ज्या बाहेर सुखसुविधा भेटतात त्या आपल्या नगरमध्ये भेटायला पाहिजे.
हां हां
आणि यावेळेसची जर फाईट बघायला गेलं तर लंके आणि सुजय विखे, तर नक्कीच सुजयदादा विखे पाटील हे कमीत कमी चारशे पारचा आकडा दिलेला आहे, पण कमीत कमी पाचशे पारचा आकडा नक्कीच होणार आहे.
म्हणजे तुला असं वाटतं की म्हणजे हे इंटरेस्टिंग आहे की बेरोजगार आहे, महागाई आहे, नोकऱ्या नाहीत, तरी पण तुला असं वाटतं की विखे किंवा हे आहे.
आणि हो, सुजय विखे नक्कीच ह्यावेळेस चारशे पार नाही तर पाचशे पार येणार आहे.
वा
आता मी प्रॉपर लोणीचा असल्यामुळे आम्ही कट्टर समर्थक आहे सुजयदादांचे. आणि लंकेंचं काम बघायला गेलं तर लंकेंनी फक्त कोविडमध्ये काम केलं, पण कोविडमध्ये जे काम केलं त्यांना ते सरकारकडून आलेलं होतं. त्यांनी फक्त रील्स आणि व्हिडिओवरून होत नसतं राजकारण, राजकारण प्रत्यक्ष नगरमध्ये येऊन करावं लागतं. आता बोलतात की फ्लायओव्हरचा जो विषय आला, फ्लायओव्हरचा विषय आहे मस मागच्या दिलीप गांधींनी पण केला, सगळ्यांनी केला, पण श्रेय स्वतः सुजयदादांनी घेतलेलं आहे. बऱ्याचशा अडीअडचणी आल्या आणि म्हणतात की दादागिरी आहे, दादागिरी आहे, दादागिरी प्रत्येक ठिकाणी अशी दादागिरीवरच सगळं चालत नसतं राजकारण. पण नक्की मी सांगतो सुजयदादा पाचशे पार होणार आहे.
इंटरेस्टिंग आहे, हे इंटरेस्टिंग मुद्दे आहेत.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत विखे विरुद्ध लंके असा सामना रंगलेला आहे? मुद्दे जे आहेत ते असं वाटतं कधी कधी की ग्रामपंचायतीची निवडणूक आहे का लोकसभेची निवडणूक आहे, लोकांचं हे ऐकून काय वाटतं तुम्हाला?
हां. माझं नाव साहेबराव शंकर काते. मी भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित मोर्चाचा शहर जिल्हा उपाध्यक्ष आहे, अहिल्यानगर, अहमदनगर.
कशी झाली सभा काल मोदींची?
सभा खूप मोठी सभा झालेली कालची आणि सर्व आमच्या गोरगरीब जनतेचं सर्वांची भावना विखे पाटलावर आहे, कारण की विखे पाटलांनी पाच वर्षात इतकं मोठं काम केलं आहे.
हम्म
तर पुलाचं काम करून दिलं आहे, उड्डाण पुलाचं काम करून दिलं आहे.
उड्डाण पुलाचं काम, उड्डाण पूल.
आता दोन उड्डाण पुलाचे कामं M I D M I D C आणि विळद घाट तिथं चालू होणार आहे. काय हजारो कोटी रुपये त्यांनी निधीतून, सरकारच्या निधीतून आणलेले आहेत आणि त्यांची खासदार निधीमधून सुद्धा ते मदत करणार आहेत. आणि
लंके लंकेंचं काय काम आहे का? त्यांचं कोविड कोविडमध्ये त्यांनी काम केलं असं म्हणतायत किंवा त्यांची पाठी कोरी आहे, विखे जे आहेत ते फिरकत नाही, जनसंपर्क नाही असं एक म्हटलं जातंय.
नाही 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 विखे पाटील हा मूळ गावात राहणारा लोणीचा आहे, परंतु पाच वर्षामध्ये विखे पाटलांनी इतकं काम केलं आहे, खूप काम केलं आहे, गोरगरिबाला मदत केली. Sahyadri Chowk M I D C, आम्ही त्या दिवशी विखे पाटलाला विनंती केली की खासदार ह्या नात्याने की साहेब तुम्ही हे आमचे जे भाजीपाला विकतात महिला पुरुष, हे जे आमचे सगळे गोरगरीब लोक आज कमीत कम गेले वीस वर्षे वीस ते पंचवीस वर्षापासून हे मार्केट आहे, या मार्केटमध्ये दर पाऊस काळामध्ये त्यांचा भाजीपाला सोडतो, फेकून द्यायची पाळी येते, त्यांचा धंदा बंद होतो, हातावर पोट भरतात. इथं तुम्हाला कमीत कमी दोन कोटी रुपये खर्च करा खासदार निधीतून, तर आमचे लोक तुमचं नाव घेते.
केला का नाही म्हणजे काय
ऐका ना, दोन कोटी रुपये मी म्हणलो काँग्रेसच्या काळामध्ये पन्नास ते साठ वर्षे सत्ता भोगली. काँग्रेसच्या काळामध्ये मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, केंद्राचे पंतप्रधान कितीतरी वेळेस होऊन गेले, परंतु गोरगरिबाची कधी अडचण दूर केली नाही. विश्वासघात करतात, आश्वासन देतात आणि हे होतात.
तुमचा तुमचा मुद्दा काय? आपला बाकीचे पण लोक आहेत आपल्याला काय एकंदरीत नगरमध्ये काय विखे लंके कुठले महत्वाचे मुद्दे ठरणार आहेत? नगरचा विकास केलाय कोण करू शकेल?
नमस्कार, मी सुरेखा कोटोळे, पारनेर तालुक्यातून आहे. सर, मला एवढं सांगायचं की आता एक जणांनी सांगितलं की अ, विखेंनी हे केलं. लंके साहेबांबद्दल बाकीचं सांगायची गरज नाही. लंके साहेबांबद्दल दहा वर्षाच्या मुलाला विचारा, काय सांगाल तो साहेब कधी स्वतःचे वाढदिवस साधे आहेत ना. हे म्हणतात ना की आम्ही हे- साहेबांनी हे केलं ते केलं, लंके साहेबांनी काय, लंके साहेबांनी स्वतःच्या वाढदिवसाला अक्षरशः एक एक हजाराचे पुष्पगुच्छ आणले, त्यांनी ते कचऱ्यात टाकले. आणि जी महिला दहा बॉटल घेऊन येत होती तिचा साहेबांनी फोटो काढून सत्कार केला.
तुमचं म्हणणं
मग ते लहान
हा,
की
मुलांना त्यांनी गोरगरिबांसाठी
लहान मुलांसाठी ते प्रत्येक गोष्ट. अहो कोणी जर आलं ना तर त्यांना आताही विचारा की तुमचा कार्यकर्ता कुठे आहे, ते लगेच सांगणार माझा अमकम कम कार्यकर्ता ह्या गावात प्रचार करतो. आणि साहेबांना विचारा तुमचे मुलं कुठल्या वर्गात शिकतात, कुठल्या शाळेत शिकतात, हे सुद्धा साहेब सांगू शकत नाही.
तुमचं असं म्हणणं की लंकेंचा जनसंपर्क दांडगा आणि गोरगरिबांचं काम आहे.
लंकेचा जनसर्प जनसंपर्क आहे ना, दहा वर्षाच्या मुलापासून तर तुम्ही सत्तर वर्षाच्या माणसाला विचारा की लंके साहेब काय आहेत.
पण ही निवडणूक लोकसभेची आहे, खासदारकीची निवडणूक आहे, ही या लेवलची नाही आहे.
कोविड
खासदारकीची आहे. काय मोदी साहेबांचंच वाक्य आहे की घराणेशाही नको, आणि बरोबर आहे ना, मोदी साहेब काय म्हणतात आहेत की घराणेशाही नको. आता आम्हाला की एक लोकनेता, लंके साहेबांना काय म्हणतात आहेत लोकनेता, तो लोकांच्यातनं आलेले आहेत. लंके साहेबांचे वडील हे साधे गुरुजी आहेत. लंके साहेबांचे हो घराणेशाही, तुम्हाला काय वाटतं घराणेशाही नाही आहेत ते?
तुमचं म्हणणं विखे पाटलांची घराण्याशी असं तुम्हाला म्हणायचं, radhakrushn विखे आणि हे आहेच की.
आहेच ना, घराणेशाही आहेच ना. मग एका सामान्य माणसाला जर का तुम्ही जर का परत देत असाल तर काय?
तुमचं म्हणणं की घराण्याशाही विरुद्ध सामान्य, पण मला सांगा,
मोदी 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 साहेब होते का घराणेशाही? नाही, पण त्यांनी काम करून दाखवलं ना. मग लंके साहेब का नाही करून दाखवणार?
पण विखेंची यंत्रणा प्रचंड आहे, नगर जिल्हा खूप मोठा आहे, लंके हे फक्त पारनेर तालुक्यापुरते राहतील असं वाटतं का पूर्ण नगर जिल्हा देईल?
करून दाखवणारच ना. आपण त्यांना चान्स दिला पाहिजे ना. किती वेळा ह्यांना दिला ना आपण, घराणेशाहीला दिला ना. आता तुम्ही ल लंके शंभर टक्के शंभर टक्के असं नाही आहे की एकतर्फी नाही आहे.
लढाई तुल्यबळ आहे असं वाटतं तुम्हाला? एकतर्फी नाही आहे? तुम्हाला असं वाटतं की ही लढाई जी आहे ती तुल्यबळ आहे? काय वाटतंय, ही लढाई तुल्यबळ आहे का एकतर्फी आहे? लंकेविरुद्ध विखे सामना तुल्यबळ आहे.
तुल्यबळ आहे, तुल्यबळ आहे. हो.
आणि कुणाची हवा आहे मग?
आता मी बाहेरगावचा, मी तर पोट भरायला, तेव्हा मला काही माहीत नाही.
हो साहेब, आम्हाला बोलू दोन शब्द.
बाहेर गावचा आहे पण तुल्यबळ आहे म्हणतो. थांबा बोलू नका. हां, तुम्ही सांगा, स्थानिक कोण आहेत? ठीक आहे, आपण एकदा परत एकदा इकडे येऊयात. नमस्कार, काय वाटतं एकंदरीत? बरं तू सांग राजा, काय काय एकंदरीत?
मला गिरायक
बरं तुझ्याकडेच सगळे येतात का? दोन्ही दो, दोन्ही कार्यकर्ते येतात? तू कुठला आहे, इथला आहे का बाहेरचा आहे?
इथलाच आहे.
काय एकंदरीत
काय नाही, दोन्ही चांगले उमेदवार आहे.
तुझ्या आयुष्यात काय फरक पडला का गेल्या दहा वर्षात? प्रामाणिकपणे सांग, दहा वर्षात तुझा धंदा तुझा वगैरे वाढला धंदा केव्हा काय फरक पडला?
हा, फरक पडला ना. हो, पडला.
हां, तुला काय वाटतं कोण यायला पाहिजे? ठीक आहे, हां हां बोला बोला.
हो साहेब, दोन शब्द बोलू द्या. हा, महायुती
बरं त्याला उत्तर द्या, त्याने आता जे सांगितलं त्याला उत्तर द्या.
त्याला उत्तर द्या.
हां
ते जे म्हटलेत ना की लंके साहेबाचं खूप कोविडच्या काळामध्ये काम भारी होतं, त्यांनी अडोतीस चाळीस हजार लोकांना जीवनदान दिले, हे हे खरं आहे, परंतु त्यांचा संपर्क नगरमध्ये नाही.
हां हां बरं त्यांचा एक मुद्दा आहे की जे सामान्य आहेत आणि विखे पाटलांची घराणेशाही.
नगर घराणेशाही आहे. विखे पाटील हा व्यक्ती घराणेशाही त्यांना म्हणता येत नाही, कारण की ते सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना संघ घेऊन फिरतात, संघ घेऊन मदत करतात, अडी अडचणीला, लग्ना कार्याला, दुःखासुखाला मदत करतात आणि धावून येतात. विखे पाटील जरी यांचा असन बरं का साहेब, तरी विखे पाटील हा खूप मोठ्या मनाचा माणूस आहे आणि विखे पाटलांनी पाच वर्षात खूप खूप काम केलं आहे. आणि महायुतीचं सरकार असल्यामुळं आमचे राष्ट्रवादीचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप महायुती असल्यामुळं त्यांना पाठिंबा देणारच आणि संग्राम भैया जगतापमुळं उद्याचे खासदार कमीत कम दोन अडीच तीन अडीच लाखांनी विखे पाटील विजय होणारच. एक रुपया ना खर्च करताना विखे पाटलाचं काम असल्यामुळं नगर जिल्ह्यामधला सर्व नागरिक विखे पाटलाबरोबर आहे.
ठीक आहे, आपण बघितलं अ, सुजय विखे यांनी काम केलेलं आहे असं म्हणणं आहे. त्यांच्या बाबतीमध्ये घराण्याशाहीचा आक्षेप घेतात नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यांचा संपर्क चांगला आहे, अ, त्यांनी रस्त्याची उड्डाणपुलाची कामं केलेली आहेत. दुसरीकडे नि- अ, जे लंके आहेत अ, त्यांनी पण कोविड काळामध्ये चांगलं काम केलेलं आहे, त्यांचाही जनसंपर्क चांगला आहे. अ, ते जरी पारनेर तालुक्यात येत असले तरी त्यांना संधी दिली पाहिजे असंही म्हणणं आहे. एकंदरीत आत्ता अ, असं वाटतंय की ही लढत जी आहे ती तुल्यबळ आहे, अगदीच एकतर्फी नाही आहे. पण शेवटी अ, काय होईल अ, बघायला पाहिजे. शरद पवारांच्या इथं आठ सभा झालेल्या आहेत, मोदींची सभा झालेली आहे. अ, वातावरण ज्या मी म्हटल्याप्रमाणे गरम आहे, राजकारण पण तापलेलं आहे. पण अ, हवा कुणाची यामध्ये नगरकरांचं तुम्हाला म्हणणं पटलं का? तुम्हाला अ, लोकांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या? ह्याच्या अ, तुमच्या प्रतिक्रिया ज्या त्या कमेंट बॉक्समध्ये द्या आणि बघत राहा हवा कुणाची bolbhidu.